तुमची जमीन जर बोलू शकली असती ना, तर ती आंब्याची मागणी केली असती. चला तर मग आपण ते इथेच महाराष्ट्रात घेऊया. पहिली गोष्ट, मातीची निवड. आंब्याची झाडे हलक्या ते मध्यम पाण्याचा निचरा चांगला होणाऱ्या मातीत चांगली वाढतात. चांगल्या वाढीसाठी मातीचा पीएच ते च्या दरम्यान असावा याची खात्री करा. लावणी कधी करायची? जरी तुम्ही आंब्याची झाडे वर्षभर लावू शकता, तरी पावसाळ्याच्या अगदी आधी किंवा सुरुवातीला लावणे उत्तम. पुढे अंतर. तुमची आंब्याची झाडे पाच ते वीस फूट अंतरावर लावा. यामुळे त्यांना वाढण्यास जागा मिळते आणि उत्पादनही चांगले येते. लागवडीच्या पद्धती. उत्तम परिणामांसाठी कलम किंवा दोरे लावण्याची पद्धत वापरा. या पद्धतीमुळे चांगल्या गुणवत्तेचे आणि चांगले उत्पादन मिळते. पाणी देणे महत्वाचे आहे. उन्हाळ्यात आंब्याच्या झाडांना कमी पाणी द्या. पावसाळ्यात पाऊस पुरेसे पाणी देतो. झाडांना खत कसे द्यायचे? नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम यांचे संतुलित मिश्रण वापरा. फुलांसाठी आणि फळांसाठी कुजलेले शेणखत आणि गोमूत्र वापरा. शेवटी कीड आणि रोग नियंत्रण. आंब्याच्या झाडांना कीड आणि रोग येऊ शकतात, म्हणून योग्य रासायनिक किंवा जैविक उपचार वापरा. महाराष्ट्र भारतातील आघाडीचा आंबा उत्पादक आहे, ज्यामुळे आंबा लागवड आपल्या शेतीचा एक महत्वाचा भाग आहे. या टिप्स फॉलो करा आणि तुम्ही इथेच महाराष्ट्रात स्वादिष्ट आंबे घेण्याच्या मार्गावर असाल. शेतीचा आनंद घ्या आणि तुमचे आंबे गावभर गाजोत.